चला मित्रांनो, तर संध्याकाळच्या वेळेस हे जे काय पिल्लं आहेत त्यांना ह्या शेळ्यांकडे सोडण्याचा टाईम झाला आहे. म्हणजे दिवसभर ते इकडच्या एका कप्प्यात असतात आणि संध्याकाळी सर्व शेळ्या त्यांच्याकडे येतात. आता त्यांना एका कप्प्यात सोडावं म्हणून हे सर्व ओरडत आहेत. तर इथले हे कप्प्याचं दार सर्व उघडलं. तर आता बघा हे सगळे सगळे कसे येत आहेत. तर ह्याच्यामध्ये प्रत्येकाचे पिल्लं आहेत. इकडे हे पिल्लू प्यायले शेळी. तर हे मला वाटतं दुसऱ्या कप्प्यातलं आहे, त्यामुळे ओरडायला. तर याला त्या कप्प्यात नेलं पाहिजे. मामा, हे कुठल्या शेळीचं आहे हे?
कुठला आहे का?
हम्म?
ते तोंडात बंद.
होय काय? तर आता बघा हा आवाज शांत झाला. तर ह्याचे एक शेळी, ह्याचे ते शेळी मेली, त्यामुळे त्याला दुसऱ्या शेळीकडे न्यावं लागलं.